वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
एकीकडे देशात राम मंदिर लोकार्पण सोहळा, रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय आणि त्यासाठी उत्सवाचं वातावरण आहे. बावीस जानेवारीला संपूर्ण देश अयोध्येतल्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त दिवाळी साजरी करण्याच्या तयारीत आहे. अशातच पुण्यात मात्र पुणेकर चिडलेत, कारण उद्यानांमधलं ध्वजस्तंभ हटवण्यात आलेत. आता हे नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेऊयात या व्हिडिओतून. राष्ट्रध्वजाचा अवमान होत असेल तर राष्ट्रध्वज संहितेची गांभीर्यानं दखल घ्या असा आदेश केंद्र सरकारनं काढला. त्यानुसार पुणे महापालिकेनं वेगवेगळ्या भागांमधील उद्यानांमधले जवळपास तेरा ध्वजस्तंभ तातडीनं हटवले आणि महापालिका अधिकाऱ्यांच्या याच कृतीचा निषेध करण्यासाठी आणि तो ध्वजस्तंभ पुनर्स्थापित करावा या मागणीसाठी लष्करे भीमा संघटना, राजे प्रतिष्ठान आणि जॉगर्स पार्क ग्रुपच्या सदस्यांनी एकत्र येऊन कल्याणीनगर परिसरात आंदोलन केलं. यावेळी त्यांनी पुणे महानगरपालिका प्रशासनाविरोधात घोषणा देऊन निषेध व्यक्त केला, तर ही कृती करणाऱ्या उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंद करण्याची मागणी केली.
या महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार यांनी जो फतवा काढलेला आहे, असं कळण्यात आलेलं आहे की घोरपडे, अशोक घोरपडे यांनी सांगितलं, जे उद्यानाचे प्रमुख आहेत, की आम्हाला वर्ण आदेश आहेत की हा जो खांब आहे जो ध्वजारोहणासाठी असतो तो काढायचा परवाना आम्हाला आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत की या ठिकाणी ध्वजारोहण झालं नाही पाहिजे. यांना यांनी पाकिस्तानकडनं सुपारी घेतली का काय की प्रत्येक ठिकाणी आपलं जे ध्वजारोहण असतं ते झालं नाही पाहिजे, असं आतंकवाद्याकडनं तरी त्यांनी सुपारी घेतली की नाही अशा आमच्या प्रत्येकाच्या मनात आता शंका आलेली आहे.
आता नेमकं काय घडलं होतं तर राष्ट्रध्वज संहितेनुसार राष्ट्रध्वज हा उच्च न्यायालय, जिल्हाधिकारी कार्यालय, महापालिका, पोलीस आयुक्त कार्यालय, कारागृह, जिल्हा परिषदेसारख्या शासकीय इमारतींवर फडकवण्याची प्रथा आहे. मात्र मागील काही वर्षांपासून वेगवेगळ्या उद्यानांमध्ये अधिकाधिक उंचीचे ध्वजस्तंभ उभारून राष्ट्रध्वज फडकवले जात होते. त्यासाठी विविध विभागांमध्ये ध्वजस्तंभही उभारण्यात आले होते आणि त्यात राष्ट्रध्वजाचा अवमान होत असल्याचं निदर्शनास आलं तर केंद्रानं तसा आदेश दिला होता. त्यात राष्ट्रध्वज संहितेचं गांभीर्यानं पालन करून राष्ट्रध्वजाचा अवमान होत असल्यास कारवाईच्या सूचना देण्यात आल्या आणि त्यानुसारच पुणे महापालिका प्रशासनानं कारवाई केल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
याविषयी पुणे महापालिकेच्या उद्यान विभागाचे अधीक्षक अशोक घोरपडेंनी सकाळशी बोलताना काय म्हटलंय, तर ते म्हणाले, केंद्र सरकारनं राष्ट्रध्वज संहितेचं पालन करून राष्ट्रध्वजाचा अवमान होणार नाही याबाबत गुरुवारी आदेश दिला होता. त्यानुसार शहराच्या वेगवेगळ्या भागांमधील उद्यानांमधील तेरा ध्वजस्तंभ हटवलेत. त्यामुळे एकीकडे देशभरात राम मंदिराचा उत्सव आणि घरांवर भगवे झेंडे लावून रामभक्त दिवाळी साजरी करण्याच्या तयारीत असताना केंद्र सरकारच्या याच आदेशाचा दाखला देत पुणे महापालिकेनं उद्यानांमधले ध्वजस्तंभ हटवलेत आणि पुणे महापालिकेची हीच कारवाई पुणेकरांना रुचलेली दिसत नाहीये. त्यामुळेच आता महापालिकेला आणि अधिकाऱ्यांना पुणेकरांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.